पेनुर जिल्हा परिषद गटातून चरणराज चवरे हे मोठं काम करताना या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. लोकांच्या अडीअडचणी सोडवत आहेत. गेल्या अनेक वर्षापासून त्यांचं हे काम अविरतपणे सुरू आहे. जिल्हा नियोजन समितीचे सदस्य देखील आहेत, त्यामुळे या भागातील विकास कामांना मोठी गती मिळताना दिसत आहेत. त्यांनी शेतकऱ्यांच्या प्रश्नावर देखील आवाज उठवलेला आहे. शेतकऱ्यांसाठी आता या ठिकाणी रस्त्याचं काम सुरू झालेलं आहे. आपल्यासोबत शेतकरी आहेत, तर काय सांगाल, आता रस्त्याचं काम सुरू झालेलं आहे, तर किती वर्षापासून हा रस्ता रखडला होता?
हा रस्ता चाळीस वर्षापासनं विरोधक ह्या रस्त्याला नादी लावत होते. चाळीस वर्षापासनं माझे आमदार हे सगळे. अं, गेली पंचायत समिती, जिल्हा परिषद राजन पाटलाचा सदस्य होता, अजून पण आहे त्यांचा त्यांचाच आहे. त्यांनी चाळीस वर्षात काहीही केलेलं नाही. आता चालूला सुद्धा सदस्य झेडपीचा त्यांचाच आहे, त्यांनी काहीच केलेलं नाही. गेले तीन ते चार वर्ष झालं आमदार राजाभाऊ खरे, अं, चरणराज चवरे अं, यांच्या माध्यमातून कामं चालू आहेत. इलेक्शन तोंडावर आल्यामुळं विरोधक पळापळी करायला लागलेली आहेत. चरण रस्त्याची कामं केल्यामुळं त्यांच्या काय मनात नव्हतं मुरुम टाकायचा, पण नाईलाजानं त्यांना टाकायची पाळी यायला लागली. चरणनं एवढं मोठं केलेलं आपण थोडं तर करावं म्हणून बळबळ लोकांच्या दारात विचारून घरी जाऊन मुरुम ओतायचं काम चालू आहे त्यांचं. पण जनतेनं त्यांना ओळखलेलं आहे पूर्णपणे.
ठिकाणी शेतकरी आहेत, तर रस्त्याचं काम सुरू झालंय, तर काय अडचणीला सामोरं जावं लागतं?
आता काय सांगायचं, आज माझं पंचेचाळीस सेहेचाळीस वय आहे. मला खरंच आज शाळेला जर जायचं म्हणलं तर सायकल सुद्धा जा- जात नव्हती आणि तीच वेळ माझ्या मुलांवर सुद्धा आली ती. पण आज अं, चरणभाऊ चौऱ्यामुळं हा म्हणजे हा हे जे माणूस आहे ती अं, शेतकऱ्याचा मुलगा आहे आणि शेतकऱ्याचं काय हाल असते, परत त्यांच्या मुलांचं येणं जाणं कसं यायचं जायचं हे त्यांना अनुभव होता. त्याच्यामुळं आज त्यांनी सगळ्याकडं आमच्याकडे लक्ष देऊन ही काय कंडिशन आणि काय परिस्थिती राहते, कशी येत असतील हे त्यांना कळकळ वाटली आणि त्यांनी आमच्या रस्त्याचं ताबडतोब काम करून घेतलं आणि आता लाईव्ह दिसतंय चालू आहे.
काय सांगाल, आता रस्त्याचं काम सुरू झालंय?
रस्त्याचं सांगायचं म्हणलं तर पहिलं आम्ही येत होतो बारक्यापणी, पाक तिकडं बघा बैठीकडे दोन किलोमीटर गाडी लावायचो आणि इकडे पाहुण्याच्या कार्यक्रमाला यायचो. इतकं बेकार हाल होत होतं ते नाव सांगू नका. आता ही चरणभाऊ आल्यापासून सगळी जनता अगदी शेतकरी इकडे तिकडे खुश आहेत बघा. रस्ता अगदी मोटरसायकल घरापत्र जाते आता, आता काही टेन्शन नाही. त्यामुळं आता येणाऱ्या जिल्हा परिषदला आम्ही चरणभाऊच्या संघ आहे.
गेल्या अनेक वर्षापासून एक रस्त्याचं काम रखडलं होतं आणि चरणराज चवरे यांच्या माध्यमातून आता या कामाला सुरुवात झालेली आहे. बीसीएन न्यूजसाठी अशोक कांबळे, सोलापूर.